हॅलो मीडियावाले जे आहेत त्यांना कवरिंग करावं लागतं कृपया तुम्ही त्यांना बाजूला हटा असं म्हणू नका ही माझी विनंती आहे आदरणीय आपल्या सर्वांचं दैवत मनोजदा जारंगे पाटील माननीय भाई केदार विकास पाथरीकर शिवराज बुमरे सचिन घायाळ अनिल पटेल साहेब माजी मंत्री या ठिकाणी बसलेले काझी कलिमल्ला देशमुख कुटान श्री लक्ष्मण रावटे तालुका अध्यक्ष सूरज लोळगे विनोद तांबे माझे मित्र भाऊसाहेबराव काळे आणि स्टेजवरील इतर मंडळी तसेच संतोष देशमुख यांचे जे कुटुंबीय ते सर्व कुटुंबीय आणि आवाज हळूहळू वाढतो मी काय दीपक केदार नाही रे बाबा आमच्या दीपक भाऊंचा डायरेक्ट टाप गियर पडतो आमचा फर्स्ट सेकंड थर्ड टाप पडतो त्याच्यामुळं दीपक भाईंच्या बरोबर माझी बरोबर हे करू नका ओरिजिनल पॅन्थर आहे ते त्याच्या ब्लड मध्ये त्याच्यामुळं त्यांचं बोलणं हे खूप सुंदर त्या ठिकाणी असते तेव्हा संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोघांच्या बाबतीमध्ये अतिशय चुकीचं घडलेलं आहे सोमनाथच्या घरी मी जाऊन आलोय पहाटे अडीच वाजता त्याचं काही कुटुंब पोट भरण्यासाठी थेट चाकणला गेलेलं होतं तिथून माघारी बोललो त्यांना भेटलो बघितलं की परिस्थिती गंभीर आहे सोमनाथला न्याय मिळालाच पाहिजे संतोषला सुद्धा न्याय या ठिकाणी मिळालाच पाहिजे आणि बीडमध्ये न्याय मिळत असताना तसं जर पाहिलं तर मनोज दादा माझ्या अगोदर तिथं गेलेले होते परंतु तो दिवस पीएमच्या संदर्भातला निर्णय घ्यायचा होता पीएम करायचं होतं लोक रस्त्यावरती आलते आणि तिथं स्वतः मनोज दादा बसून होते मग शेवटी दादांनी सांगितलं घ्या करून आपलं फार काय लांबत बसू नका परंतु पीएम रिपोर्ट आला तो आठ पाणी पीएम रिपोर्ट आला त्या आठ पाणी रिपोर्टमध्ये एवढ्या गंभीर बाबी आहे की असं इतकं चुकीच्या पद्धतीनं कधीच कोणाला मारलेलं नाही आणि हे कशामुळे होत आहे तर हे परळीकर जे आका आणि त्यांचे आका आहेत यांचे वेगवेगळे वेगवेगळे उद्योग आहे त्याच्यामध्ये बाकीच्या काही गोष्टी सांगितल्या परंतु त्या व्यतिरिक्त गोष्टी सांगतो परळीतील इराणी समाजाचे काही लोक का आहेत हे या दोघांच्या जीवावर गांजा चरस देशी विदाशी रिव्हॉल्वर विक्री करतात आणि ह्या इराणी लोकांकडून हिस्सा घेण्यासाठी स्पेशल पोलिसांची नियुक्ती आका करीत होते म्हणजे जे कशाचं पिस्तोल विकायचे त्याच्यातलं कमिशन सुद्धा आकाकडे पोहोचलं पाहिजे अशा प्रकारची एक सिस्टीम होती थर्मल मधील भांगार रोजच्या रोज चोरीला जात ते चोरीचे भांगार आणि त्यात पोलिसांचा वाटा आणि पोलिसांच्या वाट्याच्या नंतर आकाचा वाटा म्हणजे गमती तर कशा कशामध्ये हे होतय एसटी महामंडळातील अनेक लोक येसटीतलं सुद्धा काही बाई चोरतील त्याच्यावरती लक्ष ठेवायला पोलीस आणि त्या पोलिसांनी आकाला जाऊन भेटायचं असा एक प्रघात त्या परळीमध्ये त्या ठिकाणी होता करोना मुंडे असोत किंवा डॉक्टर देशमुख असो डॉक्टर देशमुखांचा पक्ष कोणता आहे मला माहिती नाही परंतु त्यांच्यावरती खोट्या अट्रॉसिटी दाखल करायच्या दुसरीच काहीतरी तीनशे छोपनची फिर्याद द्यायची आणि त्यांचं चारित्र्य हनन करायचं हे सुद्धा करोना मुंडेच्या गाडीमध्ये बुरखा घालून आलेली एक महिला ती महिला नाही पोलीस आहे पोलीस आणि त्या पोलिसाचं नाव आहे संजय सानप आणि त्याला आणखी दोन जोडीला आहे त्यांच्यावरती कारण हे लोक रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस झाले पाहिजे करोना मुंडे तुमच्याच सौभाग्यवती आहे ते वेगळं काय आणि मी तर जबाबदारीनं परत एकदा म्हणतो की त्या पहिल्या पत्नी आहे बरं पर का परत एकदा म्हणतो याचं उत्तर त्यांनी मला द्यावं मग मी त्यांना सांगेन त्याच्यानंतर इतर समाज बांधवातला कोणताही पदाधिकारी जर आका आणि त्यांच्या आकांनी कोणत्या पदावर नेमला तर त्यांनी फक्त सयाजीराव व्हायचं बाकी त्यांना काडीचाही अधिकार नाही फक्त आले का सयाजीराव आमच्याकडे एक निकाल आड नावाचे हे हो होते त्यांचं नाव सयाजीराव होत त्यांना काय म्हणायचे सयाजीराव निकाळजे म्हणजे मी काय कोणा कास्ट वरती किंवा याच्यावरती घेऊन जात नाही कृपया मला माफ करा फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा पक्का पायिका असणारा मी व्यक्ती आहे बरं का त्यामुळं त्याच्यानंतर परळी शहरामधले पोलीस आका आणि वरिष्ठ आका यांच्या इशाऱ्यावर सगळं काही गोळा करायचं काम करतात सगळीकडेच याच्यामध्ये जुने नवीन थर्मल पॉवर स्टेशन असो सिमेंट फॅक्टरी असो जवळपास असणाऱ्या छोट्या मोठ्या कंपन्या या सगळ्यांकडनं हप्ता हे तिथं गेलाच पाहिजे अशा प्रकारची यांच्या हप्त्याला वैतागून एक कोरोमंडल का काय नावाची कंपनी कंपनी इकून निघून गेला कोरोमंडल कोरोमंडलचं सिमेंट येत असेल ना पैठणला तर ते कंपनी इकून त्यांनी नमस्ते लंडन केला आणि थेट त्याच्या राज्यात निघून गेला आता मी हे जे आरोप करतोय त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं आणि ते आता एक आका तर आत गेलेले आहेत दुसरे मोठे आका बाहेर आहे तर बाहेर असलेल्या आकांनी ह्या प्रश्नांचे उत्तरं द्यावेत असं माझं मत आहे त्याच्यानंतर या ठिकाणी पोलीस दलामधले कर्मचारी जर आका आणि त्याचा आका याचंच ऐकून काम करीत असतील तर मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे मुख्यमंत्री महोदय टीव्ही चॅनलवरील सोनी चॅनल मधले सीआयडीतले पोलीस सावधान इंडियाच्या मालिकेतले कलाकार मला वाटतं यांचीच नियुक्ती परळीला करावी ओरिजिनल पोलिसांची नियुक्ती आई शपथ करू नये संत एकनाथाच्या या नगरीमध्ये मी बोलतोय ज्ञानेश्वराचा जिथे जन्म झाला त्या भूमीमध्ये मी बोलतोय ज्या माणसानं आम्हाला शांती शिकवली त्या ज्ञानेश्वराच्या भूमीमध्ये बोलतोय संत एकनाथाच्या भूमी शंभर टक्के मी लेखी पत्र देणारे मुख्यमंत्र्यांना सोनी चॅनलवरची सीआयडी आणि सावधान इंडियाच्या मालिकेतले कराखा म्हणजे बाकी कशाला बघित सदरक्षणाय खलनिगरान आहे सत्यमेव जयतेच्या ऐवजी असत्यमेव जयते असं नाव तिथं टाकलं पाहिजे परळीला अशी एकंदरीत परिस्थिती आहे बरं हे जे छोटे आका आहेत यांना दोन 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 हजार बावीसला ईडीची नोटीस आलेली आहे ईडीच्या नोटीसीचे तारीख सुद्धा मी काढून आणली एनफोर्समेंट डिरेक्टरी दिल्लीची नोटीस आली ती का नोटीस आली आणि आकानी माल बी काय कमी नाही जमावला रो शिमरी पारगाव तालुका माजलगाव सुधाम बापूराव नरवडे या व्यक्तीच्या नावावर पन्नास एकर जमीन बर का हे दत्ता इकडे रे बाबा हे गाबाळ सांभाळायला जाऊ नये मौजे सिएंद्रा शेंद्री तालुका बारसी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर जवळपास पन्नास एकर जमीन आहे तिथ सेंद्री बारशी तालुक्यामध्ये शिमरी पारगाव मनीषा सुदाम नरोडे परत दहा बारा एकर जमीन आहे शिमरी पारगाव तालुका माजलगाव योगेश सुदाम काकडे हे यांचे वॉचमन काहीतरी आहे यांच्या नावावर पंधरा ते वीस एकर जमीन आहे जोती मंगल जाधव दिघोळला दहा का पंधरा एकर जमीन आहे तर सात दोन चौदा हा पंधरा एकर जमीन खातेदार ज्योती मंगल जाधव दिघोळ तालुका जामखेड अशा पद्धतीच्या दुसरा असले सुशील पाटील बिल्डर आहे आणि वैशाली हॉटेल आहे ना पुण्याला गेल्यावर आपलं एफसी रोड म्हणतो ना आपण जंगली महाराज रोडच्या नंतरच एफ सी महाराज एफ सी रोड एफ सी रोडला वैशाली हॉटेल आणि वैशाली हॉटेलच्या पलीकड सुनील सुशील पाटील बिल्डर आणि छाजेड त्याच्यात पार्टनरशिप आहे तिथं एक शॉप असं काढताय सात शॉप आकानी बुक केलेत सात एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये एका शॉपची किंमत आहे पाच कोटी रुपये आणि त्या शॉपचे नंबर सुद्धा मी आणले सहाशे एक सहाशे दोन सहाशे तीन सहाशे चार सहाशे पाच सहाशे सहा सहाशे सात आणि सहाशे आठवा आहे विष्णू चाटेची बहीण सोनवणे यांच्या नावावर विष्णू चाटे यांचे मावज भाऊ या खाटल्यातले संतोष देशमुखला मारणाऱ्या मधल्या आरोपी मधला एक आरोपी कोण विष्णू चाटे आणि आकांच दुसरी पत्नी ह्या ज्या जाधव आहेत ना त्यांच्या दुसऱ्या पत्नी आहेत त्यांच्या नावावर तीन शॉप आहेत आणि वाल्मिक आका यांच्या नावावर चार म्हणजे सात सात पाच कोटीला म्हणल्यावर एक किती झालं सातापाचं पस्तीस पस्तीस कोटी आणि विष्णू चाट्याचा एक चाळीस कोटी चाळीस कोटीचे त्यांचे फ्लॅट एक शॉपची किंमत पाच कोटी रुपये आणि याच्या नंतर आका त्या बिल्डरला मी रात्री जाऊन त्या बिल्डरची माहिती पण घेऊन आलो हो म्हणलं हे बिल्डर क्या क्या दिया है हमारे आका म्हणले जरा ठहर बनल हमको चाय तो बोले पिलाते म्हणलं हम श्याम चायच पीते तो चायच पिलाव दुसरा काय मत पिलाव त्यांना विचारलं तेव्हा तो म्हणला टोटल टेरेस मागितला होता आकानी वरच संध्याकाळी चालणार हॉटेल टेरेस पस्तीस कोटी रुपये तरी आमचा आका मानला होता पस्तीस देतो देऊन टाक पण तो छाजड आणि पाटील म्हणले आम्हाला नाही द्यायचं म्हणून वाचलं आकाच्या तावडीतून वाच एमिनोरा पार्क अँड्रोना टावर मगरपट्टा हडपसर इथं एक फ्लॅटची किंमत आहे पंधरा करोड रुपये पंधरा कोटी आणि पंधरा कोटी रुपयाची त्यांनी टोटल फ्लॉवरच घेतला म्हणजे फ्लॉवर एकच फ्लोअर घेतला आखा आणि तो फ्लोअर कोणाच्या नावावर आहे वाल्मिक अण्णाच्या ना ड्रायव्हरच्या नावावर ड्रायव्हर आणि ड्रायव्हरकडून भाड्याने राहायचे अग्रीमेंट सुद्धा करून घेतले आणि त्याची किंमत होती पंच्याहत्तर कोटी रुपये म्हणजे ह्या दोन चौकाशातच वाल्मिकांना शंभर कोटीच्या पुढे गेले म्हणजे ईडीच्या दरबारात गेले ईडीच्या दरबारात शंभर कोटीच्या पुढे गेलं की लगेच माणूस जात अशी एकंदरीत माहिती ही माझ्याकडे आलेली सुदर्शन घुले आणि हे मंडळी नको मला झाल हा हे गोरख दळवी अनिल आप्पादळवी मावळ प्रांतामध्ये जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या प्रांतामध्ये आपले माणसं ठेवले होते मावळ प्रांतामध्ये हे आकांनी गोरख दळवीन अनिल आप्पा दळवी हे बापले ठेवलेले कुठं काही ऐकायला सापडलं की येऊन म्हणते शिल्लक ठेवायचं नाही म्हणजे एखाद्या वेळेस अंबानींना सुद्धा मागे टाकतात काय अशी का कधी कधी माझ्या म्हणा कृष्णा शेंडगे हरिभाऊ इंगळे सुदर्शन घुले सोमा घुले चंद्रकांत ज्ञानेश्वर घोले टॅक्टर चोरी करणारी टोळी ही ट्रॅक्टर चोरी करणारी याला संपूर्ण साथ टॅक्टर चोरी करो चंदन चोरी करो किसको भी बदड़ो किसको भी मारो आका तुम्हारे साथ आका तुम्हारे साथ आहे मानल्यावर कशाला घाबरते हे आणि हा उद्योग करून ठेवला त्यांनी मी नाही सांगत एकशे नऊ मृतदेह सापडलेत एका वर्षात परळीमध्ये एकशे नऊ त्यातले फक्त पाचच रेकॉर्डवर एक आले एकशे नऊ पैकी पाच आले एकशे चार मृतदेहांची ओळख पटली नाही कशामुळे मेलेत याचा बी काय खातरजामा नाही काय काही जणांचे तर हाडक सापडल्यात निस्ती हाडकं एकशे नऊ मृतदेह जर एका वर्षामध्ये परळीत सापडत असतील पैठणमध्ये असं आहे का माझ्या आष्ट तालुक्यात नाही पाथर्डीत येता मी चौकशी केली यक्ष नऊ असते का पाच चार जरी झालं तर आम्हाला भीती वाटतो यक्ष नऊ एकशे नऊ लापता मुडदे इथं सापडले अशी एकंदरीत परिस्थिती मग का हिम्मत होणार नाही संतोष देशमुखच्या अंगावर जायची गेले कुणासाठी गेले हे खंडणी वसूल करायला गेले त्याच्यामुळे आका हा शंभर टक्के तीनशे चा आरोपी आहे आणि ह्या मधल्या कालावधीत आका आणि आकाचा आक्याचा जर फोन झाला असेल तर आकाचा आका, आका सुद्धा ओबी लाईन मी खडा राही सकता शंभर टक्के लाईन मध्ये आला पाहिजे एकशे नऊ मृतदेह हे मी नाही सांगत टीव्ही वाले सांगायला लागत सगळ्या टीव्ही वाल्यांनी बिचाऱ्यांनी फिरवलं ते जरीन खान ना जरीन खान पट्टेवाला हे तुमच्या संभाजीनगर मधला मुस्लिम बांधव हो। जरीन खान पट्टेवाला गाव बिव शोधा तुम्ही त्याला परळीच्या पोलीस स्टेशनला नेलं मार मार मारलं मार त्याच्यातच के मरणे म्हणले क्या करणे का तुमच्या संभाजीनगरमधल्या त्याच्या कुटुंबाच्या घरी गेले चाळीस लाख रुपये दिले मिटून घ्या म्हणले चाळीस लाखात माणूस विकता का वाले संभाजीनगरवाले औरंगाबादवाले चाळीस लाखात माणूस ऐकता एक काम करा ज्याला ज्याला कोणाला मरायचं आहे चाळीस पन्नास लाखात परळीच्या पोलीस स्टेशनला जा बडून घ्या आपलंच मागचं पुढचं सगळं हाणून घ्या आणि तुम्हाला चाळीस एक लाख कुटुंबियाला पोहोचते जर असा कोणता विचार करणारा पट्ट्या असेल तर दादांचं बोलणं झाल्याच्या नंतर मला येऊन भेटा मी त्याची सोय करून देतो जरीन खान पट्टेवाला या व्यक्तीची पोलीस स्टेशन मध्ये गेल्यानंतर पोलीस स्टेशन मध्ये मारल्याच्या नंतर हत्या झाली चाळीस लाखात प्रकरण मिटवलंय एकदा हा आका तीनशे दोन मध्ये जाऊ द्या आकाचं आकाचं काहीतरी होऊ द्या मग बघा लोक कसे पुढे येते दना दाना दना दना द अरे संतोष देशमुखनी तुमचं काहीच बिघडलं नव्हतं रे फक्त एक दलिताचं पोरग त्याच्या तोंडात मारली म्हणून माझ्या गावातल्या दलिताच्या लेकराच्या तोंडात का मारली म्हणून आडवं होऊन त्याने एक तोंडात मारले होते रे तुम्ही दुसऱ्या दिवशी केजाला बोलून त्याच्या शंभर तोंडात हणायला पाहिजे होता शंभर तोंडाच्या हणवून सोडून द्यायला पाहिजे होता आमचा सरपंच गप्प बसला असता पण तुम्ही ज्या पद्धतीने मारला ज्या निर्घून त्याने मारलाय याच्यात तुम्हाला माफी नाही करता आली तर सगळ्यांना माझी विनंती ह्या कुटुंबाला तुम्हाला काय जे पैठणचे जे कोणी प्रमुख मंडळी असेल त्यांच्या वतीनं काय करता येईल ती मदत करा सोमनाथला सुद्धा करा सोमनाथ सुद्धा तिसऱ्या वर्षामध्ये शिकणारं लेकरं होतं त्यालाही मदत करा अरे शेवटी आपण एक कुणी उठतं म्हणतं हे समाजाचा मोर्चा ते समाज अरे समाजाचे वगैरे मोर्चे नाही हे सगळ्या समाजाचे मोर्चे हे तर सगळे समाजाचे माणसं बसले म्हणून मला मुद्दे भटकायसाठी मनोज दादा या मुद्द्यावरून मुद्दे भटकावण्यासाठी कधी कलाकार आणले जातात मध्येच मी नाही बोलणार परंतु दीपक भाऊ केदार बोललेत असे काही लोक ज्यांच्या कार्ड कार्डमधलं चार्जिंग संपलं की लगेच चार्जिंग केलं की कोणीकडे बोलायला सुरू करते असे प्रिपेर कार्ड रिचार्ज पुढारी या महाराष्ट्रामध्ये व्हायला ते काहीही बोलते आमच्याकडे फार माहिती डेला रिसॉर्ट लोणावळा इथं आठ आठ दिवस कोण कौन कोणाबरोबर मुक्कामाला होतं ह्याची सुद्धा माहिती माझ्याकडे सुरेल मी काय सांगायला लागले हा आणि म्हणून मला अधिकच काही बोलायचं नाही अरे ज्या गुन्ह्यामध्ये अनिल पाटील अनिल भोसले पुण्याचा जेल मध्ये तो गुन्हा आमच्या परळीच्या लोकप्रतिनिधींनी तीनदा केला आहे म्हणजे तरी सुद्धा तो मात्र जेलमध्ये मा पाच वर्ष आणि आमचा लोकप्रतिनिधी मोकळा सुटतो मला त्याच्यावरती बोलायचं नाही परंतु हे आका इतने करोड़ लेके तो जाएगा मुके से गाना इकलो होता तो। जीना यहा मरना यहाँ इसके सिवा जाना कहा कल खेल में हम हो ना हो गर्दिश में तारे रहेंगे सदा कई तरी गाना लड़कपन खेले में खोया जवानी नींद भर सोया सो इतका माल कमवून काय करायचे खुदा के पास तो ऐसा जाने का आहे साडेतीन फुट मे साडेतीन फुटाच्या पेक्षा लय पैशावाला आहे म्हणून पन्नास फुटाचं मड रचलेलं बघितलंय का कोणी नाही ना अरे पाच हजार कोटीची प्रॉपर्टी असणाऱ्याला सुद्धा साडेतीन फुटातच जावं लागतंय आणि आमचं गरीब रोज हातावर पोट आहे त्याला सुद्धा साडेतीन फुटातच घाल आका तुला एवढं कमवायची का गरज काय होती रे आणि एवढं करून आमचं लेकरो मारलं का तू कशासाठी मारलं ज्या पद्धतीने मारले व्हिडिओ शूटिंग काढली पाणी मागितलं तर दुसरंच काहीतरी तोंडात टाकले हे इतकं बेकार पद्धतीने तुम्ही मारले तितक्याच बेकार पद्धतीने जल्ला ज्या वेळेस तुम्हाला फाशी देईल त्यावेळेस तुमचा चेहरा आम्हाला बघायचा हे नम्रपणे या ठिकाणी सांगतो आम्हाला चेहरा बघायचा आहे तुमचा फाशी गेलेल्याचा आणि प्रति मोर्चा काढणारा नो कशाचा मोर्चा काढताय याचा तरी भान ठेवा रे कशासाठी मोर्चा काढताय कोणासाठी मोर्चा काढताय कोणासाठी निवेदन देताय याच भान ठेवा कदाचित उद्या तुमच्यावर ही पाळी आल्यावर दुसरं काय म्हणेन त्याचं का आणि अरे बाजू घ्यायची मोर्चा काढा तुमच्या नेत्याबद्दल बोला पण संतोष देशमुखच्या पत्नीच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला का दिसत नाहीत संतोषच्या मुलीच्या डोळ्यातले आस्रो तुम्हाला का दिसत नाहीत त्याच्या भावाच्या डोळ्यातले आस्रो तुम्हाला का दिसत नाहीत त्याच्या मुलाच्या डोळ्यातले पाणी का दिसत नाही त्याच्या भाऊजाईच्या डोळ्यातलं पाणी का दिसत नाही म्हणून माझी विनंती की जनतेमध्ये आज जो हा राग आहे रोष आहे हा राग आणि रोष जोपर्यंत द्रौपदी मुर्मू मॅडम यांची दयेची याचिका फेटाळून लावत नाहीत तोपर्यंत हा जोश आणि जोर तुमच्या माझ्या सर्वात राहावा टीका अशा प्रकारची विनम्र विनंती या ठिकाणी करतो आणि आपली सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र